आजपर्यंत रस्त्यावरील खड्डे हे अनेकांसाठी जीवघेणे ठरलेले आहेत, पण कोल्हापुरात एका वृद्ध व्यक्तीला खड्ड्यामुळे जीवदान मिळाल्याची घटना समोर आली आहे. या व्यक्तीला डॉक्टरांनी मृत घोषित केलं होतं. घरी सर्व पाहुणे जमले, अंत्यविधीची तयारी झाली. त्यानंतर रुग्णालयातून घरी अंत्ययात्रेसाठी नेत असताना अचानक हा व्यक्ती जिवंत असल्याचं समजलं. कोल्हापूरच्या कसबा बावडा येथील रहिवासी पांडुरंग उल्पे यांना रुग्णालयानं मृत घोषित केलं. त्यानंतर त्यांना त्यांच्या घरी आणण्यात येत होतं. अंत्यसंस्कारासाठी घरी नातेवाईक, मित्रपरिवार जमा झाले होते. सर्वजण रुग्णवाहिकेची वाट पाहत होते, पण रुग्णवाहिका अचानक खड्ड्यात आदळली आणि चमत्कार झाला आणि पांडुरंग तात्यांची हालचाल झाली. एखाद्या सिनेमामध्ये शोभेल अशी घटना कोल्हापूरच्या कसबा बावडा या ठिकाणी घडली आहे. वारकरी संप्रदायातील पांडुरंग तात्या म्हणजे पांडुरंग उल्पे यांना 15 दिवसापूर्वी हरिनामाचा जप करत असताना हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पांडुरंग तात्या यांचे नातेवाईक घरी जमा झाले. अंत्यविधीची तयारी झाली. रुग्णालयातून पांडुरंग तात्या यांना घरी घेऊन जात असताना रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे रुग्णवाहिकेला धक्का बसला. त्याचवेळी पांडुरंग तात्या यांच्या शरीराची हालचाल सुरू झाली. नातेवाईकांनी पांडुरंग तात्या यांना पुन्हा रुग्णालयात नेलं आणि आज पांडुरंग उल्पे तात्या आपल्या पायावर उभं राहून घराकडे चालत आलेत. ही सर्व पांडुरंगाचीच कृपा असल्याचं नातेवाईक सांगत आहेत. नेमकं काय घडलं पाहूया. 16 डिसेंबर रोजी पांडुरंग उल्पे हे सायंकाळी हरिनामाचा जप करत असतानाच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांच्या पत्नी बाळाबाई उल्पे त्या ठिकाणी आल्या. तेव्हा पांडुरंग उल्पे घामाघूम झालेल्या अवस्थेत जमिनीवर पडले होते. त्यांनी शेजाऱ्यांना बोलावलं. त्यांना तत्काळ दवाखान्यात दाखल करण्यात आलं. रात्री 11:30पर्यंत डॉक्टरांचे प्रयत्न सुरू होते, पण अखेर त्यांनी तात्यांची प्राणज्योत मालवल्याचं जाहीर केलं. काही मिनिटातच ही बातमी कसबा बावडा परिसरात पोहोचली आणि जवळचे पाहुणे, नातेवाईक, गावकरी त्यांच्या घरी जमले. सर्वांनी पांडुरंग उल्पे यांच्या अंत्यविधीची तयारी सुरू केली. दरम्यान रुग्णालयातून ॲम्ब्युलन्समध्ये तात्यांना घरी आणताना त्यांची हालचाल होत असल्याचं लक्षात आलं. नातेवाईकांनी पुन्हा कदमवाडी येथील दवाखान्यात ॲम्ब्युलन्स नेण्यास सांगितली. तिथे तात्यांवर पुन्हा उपचार सुरू झाले. तात्यांचे शरीर हळूहळू उपचाराला प्रतिसाद देताना दिसले. तात्या शुद्धीवर आले आणि पुन्हा स्वतःच्या पायावर उभे राहिले. सोमवारी त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं आहे. पांडू तात्यांच्या घराच्या त्यांच्या स्वागतासाठी नातेवाईकांची गर्दी जमली. तात्यांची सर्वांनी ओवाळणी केली. चादरीत गुंडाळून दवाखान्यात नेलेल्या तात्यांनी आता पांढरखळ शर्ट, विजार, गांधी टोपी आणि कपाळावर बुक्का अशा त्यांच्या मूळ पेहरावात पुन्हा घरात पाऊल टाकलं. घरातल्या सर्वांचे डोळे तात्यांना पाहून अश्रूंनी डबडबले. अर्थात काही क्षण मृत्यू अनुभवून पुन्हा नव्याने परत आलेल्या तात्यांच्या आगमनाचे ते आनंद अश्रू प्रत्येकाच्या डोळ्यातून टपकत राहिले. भारावलेले पांडू तात्या हे सारं पाहून फक्त विठ्ठल विठ्ठल असं पुटपुटत होते. उपचार करणाऱ्या डॉक्टरांची त्यांना नावं माहिती नव्हती, पण त्या डॉक्टरांच्याबद्दल आकाशाकडे हात करून ते कृतज्ञता व्यक्त करत होते. पांडुतात्या कसबा बावड्यात उल्पेमळ्यात राहतात. पांडुतात्या आजारी असताना त्यांना बघायला जेवढी रीघ नव्हती तेवढी रीघ आता मृत्यूच्या फज्जाला पाय लावून परत आलेल्या पांडुतात्यांना पाहण्यासाठी होतीये. नक्कीच नवीन वर्ष आगमनाच्या पूर्वसंध्येला मेलेला माणूस जिवंत झाला असली अजिबात सनसनाटीही बातमी नाही, पण कोल्हापुरात कसबा बावड्यात घडलेली एक सुखद अशी सत्यकथा आहे. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून विनोद शिंगे.